तर तुम्ही घर भाड्याने घेतलंय, स्टॅम्प पेपरवर करार केलाय, पण थांबा, कारण आता तो करार कायद्याने वैध नाहीये. महाराष्ट्र सरकारनं नवा नियम आणलाय. प्रत्येक rent agreement online register करणे अनिवार्य आहे. आणि हो, हे न केल्यास ₹5000 दंड किंवा 3 महिन्यांची शिक्षा ही होऊ शकते. आता रेंट अग्रीमेंटचे नवे नियम काय आहेत पाहूयात. फक्त ऑनलाईन नोंदणीकृत करारच वैध मानला जाईल. स्टॅम्प पेपर करार मान्य नसणार. किमान 11 महिन्यांचा करार आवश्यक असेल. डिजिटल सील बंधनकारक असेल. डिपॉझिट मर्यादा निवासींसाठी 3 महिन्यांचे भाडे, व्यावसायिकसाठी 6 महिन्यांचे भाडे. आता हा ऑनलाईन करार करायचा कसा पाहूयात. सर्वप्रथम स्क्रीनवर दिलेल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या अधिकृत वेबसाईटवर जा. त्यानंतर Leave and License म्हणजेच रेंट अग्रीमेंट हा पर्याय निवडा. घरमालक आणि भाडेकरूचे नाव, आधार कार्ड, पॅन नंबर, प्रॉपर्टीचा पत्ता, भाडे आणि डिपॉझिट माहिती, सर्व माहिती भरा. नंतर अग्रीमेंट ड्राफ्ट सिस्टम तयार करते, ते तपासून कन्फर्म करा. ऑनलाईन स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन फी भरा. घरमालक, भाडेकरू आणि दोन साक्षीदार या सर्वांचे आधार OTP द्वारे eKYC verification पूर्ण करा. आणि अखेरीस सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यावर डिजिटल सीलसह rent agreement PDF download करा. हेच आता तुमचे कायदेशीर वैध करारपत्र आहे. लक्षात ठेवा, कागदावरचा करार आता इतिहास जमा झालाय. डिजिटल करारच भविष्य आहे. मुंबई वेगाने बदलते, नियमही बदलले आहेत. म्हणून वेळ न दडवता ऑनलाईन करार करा, दंडापासून वाचा आणि कायदेशीर सुरक्षित राहा.